मस्त मऊसूत दाणेदार असा प्रसादाचा शिरा आज आपण बनवणार आहे. त्यासाठी मी सगळ्यात आधी एक वाटी तूप घेतलेलं आहे. साजूक तूप वापरायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं की ह्यात एक वाटी रवा घालायचा आहे. जेवढं तूप घेतलं तेवढाच रवा घेतला आहे. प्रसादासाठी रवा बनवताना किंवा शिरा बनवताना रवा जो आहे तो बारीक वापरायचा आहे किंवा मग मीडियम साईजचा वापरा. जाड रवा जर असेल तर तो प्रसाद बनवून थंड झाल्यानंतर खूपच मोकळा होतो, त्यामुळे बारीक किंवा मीडियम साईजचा जर रवा असेल तर छान मऊसूत असा शिरा तयार होतो. तर सुरुवातीला एक पाच मिनटं मीडियम टू लो गॅसवरती हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असतानाच आपल्याला ह्यात घालण्यासाठी दूध किंवा पाणी जे आपण वापरणार आहे ते गरम करायला ठेवायचे आहे. अर्ध दूध आणि अर्ध पाणी वापरलं तरी चालेल किंवा मग पूर्णपणे दूध वापरू शकता. जेवढा रवा घेतला आहे त्याच्या डबल आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी रव्यासाठी दोन वाट्या दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर साधारणतः पाच मिनटं रवा चांगला भाजून घेतला. रवा भाजताना एकसारखा हलवायचा म्हणजे छान रंग येतो, एकसारखा कुठेही करपत नाही. तर मस्त तांबूस रंगावरती रवा भाजून झाल्यानंतर ह्यात आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालायचे आहेत. चारोळी तुम्ही घालू शकता, मिक्स ड्रायफ्रूट किंवा मग फक्त बदाम घातले तरी चालतील. त्याचबरोबर एक केळ घातलेला आहे बारीक कट करून. केळ आणि ड्रायफ्रूट घातल्यानंतर साधारणतः एक तीन ते चार मिनटं आणखीन आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. गॅस लो ठेवायचा आहे म्हणजे मग रवा जास्त करपणार नाही. आता ह्यात आपल्याला थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. दूध एकदम घातलं तर फसफसतं, कारण ह्यात तुपाचं प्रमाण जास्त असल्यामुळे रवा बाहेर येण्या उडण्याची शक्यता असते. त्यामुळे दूध घालताना थोडं थोडं करून घालायचे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी रव्यासाठी दोन वाट्या दूध पुरेसं होतं. जर जाड रवा वापरला असेल तर दुधाचं प्रमाण जास्ती घाला म्हणजे मग रवा मऊ राहील. सर्व दूध ह्यात घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा शिरा कोरडा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही दूध मिक्स केल्यानंतर एक दोन मिनटं यावर झाकण ठेवलं तरी चालेल. तर इथे सर्व दोन वाट्या दूध वापरलेलं आहे. रवा जर खूप कमी रंगाचा भाजलेला असेल तर दूध घातल्यानंतर आणखीनच तो पांढरट दिसतो, त्यामुळे भाजताना हलकासा ह्याला सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे, थोडा डार्क. दूध घातल्यानंतर हा पुन्हा लाईट रंगाचा शिरा तयार होतो. तर सर्व दूध ह्यात ॲब्झॉर्ब झाले आणि छान मऊसूत असं हे झालेलं आहे दाणेदार. यावर तुम्ही हवं तर एक मिनटं झाकण ठेवा किंवा मग डायरेक्ट साखर घातली तरी चालेल. एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर वापरली. साखर घातल्यानंतर एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचं सुद्धा ह्याला थोडंसं पाणी सुटतं. सर्व साखर विरघळल्यानंतर आपला प्रसाद जो आहे तो तयार झालेला आहे. ह्यात शेवटी वेलची पावडर घालायची. केळ घातल्यामुळे प्रसादाला अप्रतिम अशी चव येते. तर एक वाटी रव्यासाठी एक छोटं केळ मी पूर्ण वापरलं होतं. ह्यात आता वेलची पावडर घालायची आहे. वेलची बारीक करताना थोडीशी साखर घालून करा, म्हणजे मग चांगली बारीक होते. वेलची पावडर शेवटी घालायची म्हणजे मग फ्लेवर छान राहतो. तर आता आपला हा प्रसाद तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. बघा मस्त मऊसूत असं झालेलं आहे, अजिबात कढईला कुठेही चिकटलं नाही आणि पूर्णपणे शिजल्यानंतर ह्यातलं तूप जे आहे ते सुटायला लागलेले बाजूला. अगदी छान दाणेदार मऊसूत असा हा प्रसादाचा शिरा तयार झालाय. हा अगदी दिवसभर जरी राहिला तरी चांगला मऊसूत असा राहतो. शेवटी ह्यात तुळशीची पानं घालायची आहेत, कारण प्रसाद हा तुळशीच्या पानांशिवाय अपूर्णच असतो, त्यामुळे तुळशीची पानं नक्की घाला. तुळशीची पानं घातल्यानंतर मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपला प्रसाद तयार आहे. वरून तुम्ही हवं तर आणखीन यावर ड्रायफ्रूट घातले तरी चालतील किंवा मग हा असाच प्रसाद आपला तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.